हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, जय सियाराम. तर आज सकाळ सकाळची वेळ आहे. तर आज सकाळ सकाळचा ब्लॉग मी चालू केला आहे आणि आजचा ब्लॉग मी आमच्या गावाच्या पाठीमागे, म्हणजे गावामध्ये माझ्या घराच्या पाठीमागे दवाखान्यातून मी आजच्या ब्लॉगची सुरुवात केली. तर मी तर माझा पहिला ब्लॉग मी या जागेवरून सुरुवात केली होती आणि भरपूर या जागेवर ब्लॉग मी शूट केले. बघा, अशा प्रकारे मस्त इकडं ब्लॉग शूट करायला भारी जागा आणि इकडं पाठीमागं आमच्या गावाचा सरकारी उपकेंद्र आहे, दवाखाना आहे. आणि आपण जो तुम्हाला निसर्गरम्य वातावरण जे डोंगरावर मी घेऊन गेलो होतो, तिथून तुम्हाला दाखवलं होतं, ते बघा व्यवस्थित दिसत नाही तर मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतोय. आणि इकडं पाठीमागे जे घर दिसतोय ना, सफेद सफेद पत्रे बघा, ते आपलंच घर आहे. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण केलेली आहे. हे बघा, हे समोरचं जे घर आहे ना, तर ते आपलंच घर आहे. आणि इकडं अशा प्रकारे आणि इकडं हे बघा, समोरचं जे डोंगर दिसतं ना, तर त्या डोंगरावरती आपण गेलो होतो आणि जो ब्लॉग मी टाकलेला आहे तुम्ही यूट्यूब चॅनलवरती नक्की पहा. जर कोणी जर बघितला नसेल तर तर त्या डोंगरावरती आपण व्हिडिओ शूट केला होता, ब्लॉगिंग मी बनवले ते नाही. आणि तिकडनंच मी तुम्हाला आमच्या गावाचा व्ह्यू पण दाखवला होता, कसा दिसतो आमच्या आमचा परिसर. हे बघा, अशा प्रकारे आहे आणि इकडं दवाखाना आहे, बरोबर. तर बघितला ना, आमचा घर पण तुम्हाला दाखविला आणि तिकडचा डोंगर पण दाखवला. तर अशा प्रकारे छान प्रकारे व्ह्यू येतो, व्हिडिओ पण शूट करायला एकदम भारी वातावरण आहे. तुम्हाला पण बघायला आवडत असं. पण मित्रांनो, नाराजी एकच आहे का तुम्ही चॅनेलला आपल्या लाईक सबस्क्राईब करत नाही. तर आपल्या चॅनेलला सगळ्यांनी लाईक कमेंट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत जाईल आणि तुमचा सपोर्ट पण मला राहील. तर आपल्या मराठी यूट्यूबर भावाला तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त सपोर्ट करा. आणि माझ्या मनामध्ये एक असं होतं मित्रांनो की तुम्हाला मी माझ्या यूट्यूब चॅनल यूट्यूब जर्नीबद्दल थोडी माहिती पण सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही पण यूट्यूबवरून पैसे कमवू शकता, यूट्यूब चॅनल खोलू शकता. जर कोणाची जर इच्छा असेल तर तुम्ही खरंच मला कमेंट करा, मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल. चॅनल सुरू करण्यापासून तर व्हिडिओ अपलोड करण्यापर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगेन. कारण मला पण वाटतं का आपला मराठी माणूस पण पुढं गेला पाहिजे आणि यूट्यूबवरून, सोशल मीडियावरून पैसे कमवले पाहिजे. आता बघा ना, माझे दोन चॅनेल आहे. एका चॅनेलवर आता एकोणतीसशे सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर आता तीन हजार सबस्क्रायबर त्याच्यावर पूर्ण होत आले. त्याचे सबस्क्रायबर पण चांगल्या प्रकारे वाढत आहेत. पण आपण तो चॅनेल मोनोटाईजला टाकला होता, पण मग एक छोटासा प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळं तो मोनोटाईज झाला नाही. पण तो होईल चॅनल मोनोटाईज, मी त्याच्यात सुधारणा केली आहे. आता तो चॅनल मोनो आणि मित्रांनो, जो चॅनल माझा डिमोनोटाईज झाला होता, डिमोनोटाईज नाही म्हणताय ना त्याला, फक्त कॉपीराईट क्लेम आला आहे, तर तो मी हटवला आहे ना. आता तो चॅनल आपण मोनोटाईजला टाकणार. पण मित्रांनो, मला दुःख नाही आहे त्या चॅनेलचा, एक थोडं दुःख आहे पण एक नाही पण, कारण मोनोटाईज जर चॅनल झाला असता तर आज मला सबस्क्रायबर माझे पाच सहा हजार सबस्क्रायबर पण राहिले असते आणि पै माझे इन्कम पण चालू झाले असते, पैसे पण चालू झाले असते मला. कारण चांगल्या प्रकारे सबस्क्रायबर वाढत होते, व्ह्यूज वाढत होते. पण मग नंतर चॅनेलवर कॉपीराईट आल्यामुळं माझा चॅनल मोनोटाईज झाला नाही, त्याच्यामुळे थोडं दुःख झालं. आणि दुःख झाल्यामुळं मी त्या चॅनलवरती कमसे कम पाच सहा महिने कामच पूर्ण स्टॉप करून टाकलं. तर आज काम जर चालू राहिलं असतं, मला इन्कम पण चालू होऊन गेला असता. जाऊ द्या मित्रांनो, चॅनल तर आता मोनोटाईजचं झाला नाही, पण आता या टायमाला नक्की मोनोटाईज चॅनल होईल माझ्यावाला. आणि शिकायला भरपूर भेटलं. बाकी जाऊ द्या, काही पण असू दे, एक वर्ष वाया गेला माझा, इन्कम बंद झाला होता. पण मग जाऊ द्या, आता शिकायला भरपूर भेटले. आता मी पूर्ण माहिती यूट्यूबची जाणून घेतली आणि काढून घेतली, त्याच्यामुळं आता या पुढं पण दोन्ही माझे, हा एक चॅनेल आणि तो दुसरा चॅनेल आहे तो पण, हे दोन्ही चॅनल मोनोटाईज होतील. दोन्ही चॅनेलचे अर्निंग पण लवकरात लवकर चालू होईल. कारण कसं तर मी आता कॉपीराईट व्हिडिओ म्युझिक वापरत नाही, तर तुम्ही पण वापरू नका. आणि तुम्हाला खूप अडचण येत असेल चॅनल चालू करण्यासाठी किंवा माहिती तुम्हाला कोणता म्युझिक वापरायला पाहिजे पाहिजे किंवा म्युझिक कुठून डाउनलोड करायचा, तर तुम्ही कमेंटला करा मला. मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ अपलोड करण्यापासून म्युझिक एडिटिंग आणि संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देत जाणार आहे. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर चला आता व्हिडिओ, चला मित्रांनो, मी हा व्हिडिओ आता या ठिकाणी सेंड करतोय. छोटासा ब्लॉग आहे आणि आता कारण आता मला कामावरती जायचं आहे, त्याच्यामुळे हा मी व्हिडिओ या ठिकाणी सेंड करतोय. आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.